आता बऱ्याच वेळा पेशंट विचारतात एक second opinion घ्यावं का, तर माझं उत्तर असतं नेहमीच की second opinion घ्या. second opinion घेण्याचा काहीच तोटा नसतो. एक गोष्ट, पहिली गोष्ट म्हणजे पेशंटला समजतं की जी ट्रीटमेंट चालू आहे ती बरोबर चालू आहे, त्याच्यात आपण आउटकम्स जे काही एक्सपेक्टेड आहेत ते दुसऱ्या माणसाने किंवा दुसऱ्या हिमॅटॉलॉजिस्टनी स्वतः तेच सांगितलेले आहेत. आणि तिसरी दुसरी गोष्ट काय असते की पारदर्शकता राहते की आपण जे ट्रीटमेंट देतोय ती जगात तुम्ही कुठेही गेलात, नुसतं भारतातच नाही तर जगात कुठेही गेलात तरी तुम्हाला तीच ट्रीटमेंट मिळणार आहे. म्हणजे आम्ही जे म्हणतो की स्टँडर्ड ऑफ केअर जे आहे ते तुम्हाला मिळते, त्याचा फायदा होतो. आणि तिसरी गोष्ट आपल्याला समजते की आपल्या भागात किंवा आपल्या भागात जी आपण ट्रीटमेंट घेतोय एखाद्या डॉक्टरकडनं तीच आपण कुठेही गेलो तरी तीच मिळणार आहे आणि आउटकम्स तेच आहेत. म्हणजे आपल्याला मनाचं समाधान होतं, कारण कॅन्सर थेरपी किंवा कुठली थेरपी जेव्हा असते त्यावेळी तो पर्टिक्युलर पेशंट बऱ्याच खडतर ह्याच्यातनं जात असतो. तर ही आपण दुसऱ्याकडनं सुद्धा तीच माहिती मिळाली आणि तेच आपली जी ट्रीटमेंट चालू आहे ती बरोबर चालू आहे हे का आलं तर पेशंटला एक प्रकारचा दिलासा मिळतो आणि त्याच्यातनं ट्रीटमेंटला सामोरं जाण्यासाठी त्याला एक धैर्य मिळतं आणि त्याच्यातनं तो बाहेर पडण्याची शक्यता जास्त पडते. त्यामुळे second opinion घ्यावे आणि त्याच्याने जर वाटत असेल तर, आणि त्याच्याने फायदाच होतो, नुकसान फारसं काही होत नाही. आपल्याला क्लॅरिटी मिळते ओव्हरऑल पिक्चरची आणि फायदा जास्त होतो. Thank you.